महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अखेर मानधनात होणार वाढ. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी बालवाडी संघटना. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. सरकारच्या अपूर्ण आश्वासनावर संताप, मानधनवाढीसाठी अंगणवाडी सेविका रस्त्यावर, तीव्र आंदोलनाची गर्जना. कोल्हापूर. सरकारने अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार आणि मदतनीसांना आठ हजार पाचशे रुपये मानधन देण्याची घोषणा केली होती. प्रत्यक्षात मात्र तेरा हजार व सात हजार पाचशे रुपये असे मानधन मदतनीसांना मिळत आहे. ही फसवणूक असून मानधनात वाढ न झाल्यास तीव्र आंदोलन करू, असा इशारा अंगणवाडी कर्मचारी आणि सेविकांनी आज दिला. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी संघटना यांच्या नेतृत्वाखाली आज महावीर उद्यान येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य भव्य मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर त्यांनी निदर्शने करून मागण्याचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिले. महावीर उद्यानातून कर्मचारी आणि सेविकांनी मोर्चाचे जिल्हाधिकारी कार्यालयावर आल्या. संतापलेल्या झालेल्या सेविकांनी सरकार विरोधात घोषणा दिल्या. त्यानंतर त्यांनी राज्य सरकारच्या विरोधात निदर्शने केली. त्यावेळी सतीशचंद्र कांबळे म्हणाले, अंगणवाडी कर्मचारी अनेक वर्षापासून न्यायासाठी लढत आहेत. न्यायालयीन आदेश, किमान वेतन कायदा, मानवी हक्काचा हक्काचा शासनाने भंग केला आहे. महिला रस्त्यावर उतरतात म्हणजे क्रांतीच जन्माला येते, हे सरकारने विसरू. हजारो मोर्चे, अनेक वेळा निवेदने, सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टचे निकाल होऊनही सरकार आम्हाला फक्त वाटण्याच्या अक्षता लावत आहे. हे अन्यायकारक आहे. तरीही आम्ही न्याय मिळेपर्यंत संघर्ष सुरूच ठेवू. संघटनेच्या सचिव शुभांगी पाटील म्हणाल्या, शासनाने जाहीर केलेले मानधन आणि प्रत्यक्षात दिलेले मानधन यात तफावत आहे. ही आमची फसवणूक आहे. आम्ही याविरोधात तीव्र आंदोलन करणार आहोत. निवासी उपजिल्हाधिकारी गजानन गुरव यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी अकिबा पठाण, वर्षा लहाटे, रेखा पाटील, अर्चना कांबळे, अक्काताई पाटील, हेमा जाधव, जयश्री बंगले, मीना पवार, ममता साठे, वर्षा पोरे, प्रतिभा कांबळे, सुवर्णा पाटील, शोभा दुबले, कांचन मगदूम, उषा दिशा गुरव, गीता सगट, वंदना साळुंके, भारती चव्हाण, आनंदी कांबळे आदी उपस्थित होते. धन्यवाद.